चरणाशी तुम्ही आम्ही सगळी कष्ट करणारी पोरं, संघर्ष करणारी पोरं आणि ज्या शेतकरी बापाची आणि तिला सोबत देणारी आपली माय आणि ती जी माय आहे आणि तिच्या जाणीवेची, जे तिच्या ऋणाची जाणीव आहे, ती जाणीवेतून एखादा मुलगा शहरातून सांगतो आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही, आपली परिस्थिती नसेल आपण काढवड करू, पण दरवर्षी हा बाप्पाचा सण आपल्या वाडवडिलांना आणलेला बाप्पा तो आपण कोणत्या अवस्थेत पूजायचा आहे आणि त्याचा मुखडा विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणारा आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला, ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
काय काय आणू गाये गणपतीला तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. काय काय आणू गाये गणपतीला तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.